कोल्हापुरात ganpati visarjan मिरवणुकीनंतर अनेक टन चपलांचा खच विसर्जन मार्गावर पडल्याचं दिसून आलं. कोल्हापुरात उत्सवाच्या नावाखाली धिंगाणा सुरू असल्याचा आरोप आता खुद्द कोल्हापूरकरच करू लागले आहेत. श्रद्धेच्या नावाखाली नियमांची पायमल्ली केली जात असल्यानं संताप व्यक्त होऊ लागलाय. बघूया सविस्तर. कोल्हापुरातील गणेश विसर्जन मार्गावरील हे चपलांचे ढीग पहा. हजारो चपलांचे जोड सोडून कोल्हापूरकर का निघून गेले असा सवाल तुम्हाला पडला असेल. हा चपलांचा ढीग झालाय कोल्हापूरकरांच्या अतिउत्साही वागण्यामुळे. डॉल्बीच्या दणदणाटात कोल्हापूरकर एवढे बेफाम नाचतात की त्यांच्या चपला बुटांचीही त्यांना शुद्ध राहत नाही. गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीनंतर बिनखांबी गणेश मंदिर ते पापाची तिकटीच्या रस्त्यावर चपलांचे ढीग साचणं हे जणू समीकरणच झालंय. सुरुवातीला उत्साही कोल्हापूरकर म्हणून या गोष्टीचं कौतुक झालं, पण आता कोल्हापूरकरांनीच उत्सवाच्या नावाखाली धिंगाणा सुरू असल्याचं सांगत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
1500 मंडळं आहेत, 900 ते मंडळं साधारणतः मिरवणुकीनं येतात किंवा 700 750 ते 900च्या दरम्यान येतात. काही शांतपणे आपल्या आपल्या पद्धतीने जातात, विसर्जन करतात. केवळ 90 मंडळं म्हणजे 10% मंडळांमुळं एवढं सगळं अख्खं शहर वेठीला धरलं जातं. ध्वनी प्रदूषण टोकाचं होतं, चेंगराचेंगरी होते. आणखीन काय काय अपघात झालेत, कोणाकोणाला आजार प्रश्न निर्माण झालेत ते आणखीनच आपल्याला माहीत नाहीत. पण हे सगळं अतिशय गंभीर आणि अतिशय वाईट आहे.
सण समारंभ आहेत म्हणून बिनधास्त नियम मोडा अशी वृत्ती गेल्या काही वर्षात वाढीला लागली आहे. या प्रकाराला धर्माभिमानाचं गोंडस नाव दिलं जातं. ध्वनी प्रदूषणाचा प्रश्न गंभीर असताना जे या तरुणांना प्रोत्साहन देतात ते या बाबतीमध्ये गप्प का असा प्रश्न ध्वनी प्रदूषणासंदर्भात प्रश्न उपस्थित करणाऱ्या अभ्यासकांनी उपस्थित केला.
हिंदुत्व सांगत्यात, अशा गोष्टीला हिंदुत्व कुठे जाते, पर्यावरण कुठे जाते बघितलं होई? हा, योग्य आहे काय सांगा? आनंद लुटायचं पण पर्याय आहेच की. हा, काही नाही हो, स्वतःचा स्वार्थ चाललाय, खुर्ची चालली आहे, वाकडे व्या नको, नुसतं पोपटवण्यात आम्ही बोललो, आम्ही वाढलो. नाही नाही, तेच सांगायला लागलो, काय नाही अर्थ. आता स्वतः लग्नात असतं नसतं काय सांगा? स्वतः पोरग्या बिरग्याचं लगीन असल्या, भावाचं लगीन असल्या असं दारू पण नाचा बघू. त्यामुळे देवाला आता काय इज्जत कोण टाकलेला आहे हेच बोलायचं. आता काय बोलतो, दहा वेळा मी बोलतोय.
Kolhapur शहरात तब्बल 23 तास विसर्जन मिरवणूक चालली. यावेळी बेभान होऊन नाचणाऱ्या तरुणांमुळे अनेक ठिकाणी चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाली होती. उत्सव साजरा करताना शिस्त आणि सामाजिक भानही बाळगणं गरजेचं असतं. सुज्ञ तरुण कोल्हापूरकर विसर्जन मिरवणुकीत सुज्ञपणे कधी सहभागी होणार हा कोल्हापुरी बाणा राखणाऱ्या कोल्हापूरकरांचा सवाल आहे. प्रताप नाईक, Zee 24 Taas, Kolhapur.
Zee 24 Taas.